ओ, काय चाललंय?
काय नाही चाललं.
पाणी मारू लाव,
लाईव्ह चालू केलं.
काम करू लाव.
हा.
करा काम तर करा. असं काम केल्यावर लवकर पातळ होचाल की हो तुम्ही? हा,
लवकर पाठवा.
मग काय,
काम नाही करत.
मग काय, आता बसून म्हटलं तर होत नाही. असं काम करत राहिलं तर काय, तर लवकरच पातळ होताल असं वाटतंय. हे धाबा कंप्लीट होईपर्यंत होता काम तो डायटिंग फायटिंग सगळे करायचे हे होते.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा हा, जेवण किती टाइम करू?
जेवण
ओके,
तीन टाईम.
अच्छा. आणि
आणते घागर. या मग आता तिथवर या.
हॅलो, आम्ही तुमच्या मागं मागच आहो.
या. आता हे विचे डबल पाणी पितात वाटते मला. हा,
हम्म. तुम्ही किती मारा डबल टिबल, किती मारा, पाणी पितच.
आहे ना? ए, भरलाच नाहीच पाणी.
मग आता काय करायला तुम्ही इथं?
पाणी भर.
काय करायला इथं? काय करायला
काय पाणी मारू हो.
हे नाही हो, कशा काम काय चालू आहे तुमचं?
धाब्याचं.
कुठला ढाबा?
आमचं धाबा, फॅमिली धाबा.
काय करणार तुमच्या इथं स्पेशल?
स्पेशल बघा इथं non veg.
Special non veg.
हा, चिकन थाली, मटन थाली.
एवढं मोठं करायला ह्याच्यात थाली चालवणार फक्त तुम्ही?
हा,
हा,
बस होणार नाही एवढं जागा आम्हाला, तेवढं गिरायक आमचं इथं.
अच्छा, ओ ठीक आहे.
त्याच्याकडे जाऊ. आण, बस झालं आण.
ओ मालक, काय करायला हो?
पाणी भरत आहे, पाणी भरत आहो,
हा, मालकाचं काय चाललंय
पाणी भरत आहो.
बघू. ओ सावकाश सावकाश हो मालक.
हा, ही बघा पाणी.
चला बाय करा.
बाय. ये.
Bye bye, the ending.